नमस्कार, मी सौ नुपूर आल्हाद फडके. सगळ्यांनाच नमस्कार. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मला ही जाहिरात, मी बालसंस्कार घेते, तर त्यामुळे ही म्हणजे जाहिरात मला बालसंस्कारवरतीच कोणीतरी पाठवली, तर म्हणून मी बालसंस्कार एक आधी संस्कार वर्ग असा काहीतरी होणार होता, तर त्याच्यामध्ये मी नाव भरलं होतं माझं. पण तो काय तो आला तर अभ्यासक्रम नाही असं झालं आणि मग मी हिंदू धर्म प्रशिक्षकसाठी आली. तर तेच जसं आता काय देवाची जी इच्छा असेल तर त्यानुसार झालं असेल. आणि जेव्हा त्या अभ्यासक्रमात आली तेव्हा कळलं की तो इतका मोठा प्रचंड ज्ञानाचा सागर आणि त्याच्यामध्ये आपण कुठे काय ते अणुपेक्षा पण कमी असे आपल्याला वाटायला लागलो आपण. आणि पहिल्याच्या ह्याच्यामध्ये सरांनी सांगितलं होतं की बाकी जे धर्म आहेत तर त्यांचे प्रसार करणारे, प्रचार करणारे खूप लोकं असतात, म्हणजे दुसरे धर्म आहेत आणि आपल्या धर्मामध्ये त्या मानाने कमी आहेत. मग ती एक भावना आली की आपण काहीतरी करू शकतो आणि करायची इच्छा झाली. आणि बालसंस्कार घेत असल्यामुळे की येणाऱ्या जनरेशनला आपण काहीतरी देऊ या यांनी, तर ही एक इच्छा म्हणून मी हा कोर्स केला. आणि तसं मी शाळेमध्ये पण शिकवते, आधी शिकवायची सॉरी, आता आणि आता घरी बालसंस्कार घेते. मी सुरतहून आलेली आहे. सुरतच्या जवळ माझे मिस्टर म्हणजे काकरापारला ॲटॉमिक पॉवर स्टेशनमध्ये ते डायरेक्टर आहेत आणि मी तिथून आलेली आहे. ही आवड म्हणून आणखीन पुढे काय जे देवाची इच्छा असेल तर त्या दृष्टीने पुढे पाऊल नेता येईल आणि त्यासाठी भीष्माचे खूप खूप धन्यवाद. आजचा माझा विषय आहे नवविधा भक्ती आणि पंढरीची वारी. तर आपल्या हिंदू सनातन जीवनाचं अंतिम ध्येय म्हणजे मोक्षप्राप्ती, म्हणजे अर्थातच परमेश्वरापर्यंत जाणं. एकम सत विप्रा बहुधा वदंती या तत्वाप्रमाणे हे अंतिम ध्येय साध्य करण्याचे अनेक मार्ग आहेत, जसं कर्मयोग, ध्यानयोग, ज्ञानयोग, हठयोग आणि एक भक्तिमार्ग. तर भक्तिमार्ग आणि म्हणजे हा सर्वसामान्य लोकांसाठी परमात्म्यापर्यंत पोहोचण्यासाठी हा भक्तिमार्ग सर्वात उत्तम आहे. अगदी साधा, सरळ, सोपा, ना शारीरिक कष्ट ना मानसिक. संसारात राहूनही भक्ती करता येते. याला काळ, वेळ, स्थिती कशाचंही बंधन नाही. अट फक्त एकच की देवावरती निस्वार्थ, निरपेक्ष आणि निस्सीम प्रेम, अखंड प्रेम आणि पूर्णपणे विश्वास, त्याच्यावरती सर्व सोपवून देणं हा एक विश्वास. आणि ते प्रेम जे आहे ते अगदी हृदयापासून असावं, ही एक म्हणजेच त्या परमात्म्याच्या ठिकाणी असलेले परमप्रेम. जसं नारदांनी म्हटलेलं आहे, सात वस्मिन तस्विन स्मिन परमप्रेम सुपा, असं त्यांनी नारद भक्ती सूत्रात म्हटलेलं आहे. भगवद्गीतेच्या 12व्या अध्यायात श्रीकृष्णांनी जे भक्त आपले सर्व काम मला अर्पण करतात त्यांना आणि अनन्य भावाने माझे चिंतन करतात, त्या माझ्यामध्ये चित्त स्थिर केलेल्या भक्तांचा मृत्युरूपी संसार सागरातून मी शीघ्र उद्धार करतो. म्हणजेच तेषामहं समुद्धर्ता मृत्यू संसार सागरात, असं श्रीकृष्णाने अर्जुनाला उपदेश केला. तर भक्तीसाठी काय, तर केवळ शुद्ध आणि निर्मळ हृदयाची आवश्यकता, प्रार्थना, नामस्मरण आणि कीर्तन या भक्तीच्या अंगामुळे मनाला आणि शांती मिळते, स्थिरता लाभते आणि मग मन ईश्वरासारख्या तत्वावरती केंद्रित होतं. भक्तीमुळे मानसिक स्वास्थ्यासोबतच आध्यात्मिक उन्नतीचा मार्गही प्रशस्त होतो. आता नवविधा भक्ती. नवविधा भक्ती म्हणजे काय, तर श्रवणम कीर्तनम विष्णो स्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्यम सख्यात्मात्म निवेदनम. हे प्रल्हादाने सांगितलेलं आणि ते पण कुणाला, तर हिरण्यकश्यपू म्हणजे तो असुरांचा राजा याला त्यांनी सांगितलं. त्याला उपदेश केला. उपदेश करूनही काय झालं, तर नंतर शेवटी पण मात्र त्या उपदेशाने सुद्धा त्याला देवाच्या हातून मरण आलं, ही एक मोठी गोष्ट. तर नवविधा भक्तीचे हे 9 प्रकार, हे म्हणजे एकाच भक्तिरूपी हिऱ्याचे 9 पैलू आहेत. या भक्तीने आपले इंद्रिय, मन, बुद्धी, अहंकार पूर्णपणे हे आध्यात्मिक प्रणालीकडे नेणारे आहेत. यात ऐकणे, बोलणे, विचार करणे, सेवा करणे आणि आदर व्यक्त करणे ह्या सर्व मानवी क्रियांचा समावेश आहे. आणि ह्या सर्वांनी जीवनाला भक्तिमय बनवण्याची अद्भुत क्षमता आहे. नवविधा भक्तीचं सर्वात उत्तम उदाहरण म्हणजे हनुमंताचं, जे रामाप्रती होतं. आणि नंतरच्या याच्यामध्ये मला असंही वाटतं की म्हणजे जसं शिवाजींचं चरित्र वगैरे वाचलं की तेव्हा वाटतं बहिर्जी नाईक सुद्धा शिवाजीप्रती ते तसेच असावेत, कारण ते पूर्ण तसंच असं उदाहरण मला वाटतं त्याच्यामध्ये. तर आता आपण पंढरपूरची वारी आणि नवविधा भक्ती यांचं कसं काय त्याची सांगड आहे ते आपण बघूया. तर पंढरपूरच्या विठ्ठलाला आराध्य दैवत मानणारा वारकरी संप्रदाय हा नवविधा भक्तीचे आदर्शाचे आणि प्रत्यक्ष उच्च आचरण कसं करावं याचा एक जिवंत अनुभव आहे. महाराष्ट्राच्या भूमीवर विकसित झालेला वारकरी संप्रदायाचा पाया संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, ज्ञानदेव, नामदेव, एकनाथ महाराज, गोरा कुंभार अशा अनेक संतांनी रचला. त्याच्यासाठी त्यांनी सामान्य लोकांपर्यंत संदेश पोहोचवण्यासाठी, भगवंताचे गुणगान गाण्यासाठी अभंग, ओव्या, गवळणी असे सोप्या आणि तेही लोकभाषा मराठीत केले. त्यामुळे सर्वसामान्य जनता अगदी भावभक्तीने त्यांना जोडली गेली.
तर आता ही भक्ती तर जोडली गेली म्हणजे काय, ऐकून जोडली गेली. तर पहिली भक्ती कुठली, तर श्रवण भक्ती. तर श्रवण भक्ती ही भक्ती मार्गाचा पाया मानली जाते. या भक्तीमध्ये भगवंताचे गुण, चरित्र, नाम, त्याच्या लीला, महात्म्य याविषयीच्या कथा मन लावून ऐकणे आणि ते ऐकताना जशी जशी गोडी निर्माण होते ऐकताना त्याप्रमाणे आणि मग तो व्यक्ती जी असेल ती श्रद्धापूर्वक ऐकतो आणि एकाग्र चित्ताने ऐकून ती व्यक्ती भक्तीच्या मार्गाला लागते. म्हणून हा पहिला श्रवण भक्ती हे भक्तीचे सर्वात प्रमुख साधन मानलं गेलंय. आता वारकरी संप्रदायामध्ये किंवा पंढरपूरच्या 20 दिवसाच्या वारीला जाताना भक्त पायी चालताना दिंडीसोबत म्हणा किंवा पालख्यांसोबत उठता बसता जेवता झोपता सतत भगवंताचं नाम, गुणगान, कीर्तन, महिमा असं सतत ऐकत असतात. विठ्ठल विठ्ठल पांडुरंग हरी पांडुरंग हरी ज्ञानबा तुकाराम असं सतत ऐकून सगळे जयघोष आणि ते पण टाळ मृदुंग याच्या चिपळ्या याच्यासोबत ऐकताना ते नामस्मरण ऐकता ऐकता ते कान जे आहे ते कळत न कळत ते मनुष्य आपल्या आपच भक्तीच्या मार्गाला जायला लागतो. इतर म्हणजे सोबत असताना भक्तीच्या कथा, संत महात्म्यांच्या कथा ऐकल्या जातात आणि ते ऐकता पुराण, संतांची प्रवचनं ऐकता ऐकता व्यक्ती भक्तीत रमायला लागते. आणि सर्वजण ज्ञान वारकरीमध्ये एक म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिथे सगळेजण एकमेकाला माऊली म्हणतात. तर माऊली म्हणाल्यामुळे प्रत्येक व्यक्तीमध्ये सुद्धा एक दुसऱ्यांना विठू माऊली दिसायला लागते. तर या माऊली आणि जाताना जी गाणी किंवा भजनं जी असतात ती पण माझे माहेर पंढरी विठ्ठला तू वेडा कुंभार. कुंभार काय, त्याचं काम काय, घडवणं आहे. तर विठ्ठल पण आपल्याला घडवतो. देहाची तिजोरी अशी गाणी ऐकून, अभंग ऐकून यांच्या श्रवणाने मन पुढच्या भक्तीत म्हणजेच कीर्तन भक्तीत जायला लागतं. तर कीर्तन भक्ती तर काय, तर ईश्वराच्या नावाचं, रूपाचं, गुणांचं, महिमांचं, लीलांचं प्रेमपूर्वक आनंदाने मनोभावानी मोठ्यानं केलेलं गायन म्हणजे कीर्तन भक्ती. श्रवणाने अंतःकरणात जे प्रेम जागृत होतं त्याला वाणीद्वारे व्यक्त करणे म्हणजेच कीर्तन. भजन, अभंग, नामसंकीर्तन, जयघोष असे गाताना भक्त तल्लीन होऊन स्वतःला विसरून जातात. आता वारीमध्ये काय, वारीमध्ये चालताना अभंग, भजन, गाजर, नामघोष आणि सोबत टाळ मृदुंगाचा नाद यांच्या श्रवणाने भक्त इतके तल्लीन होऊन जातात आणि ते आपोआपच कीर्तन करायला लागतात. म्हणजे ऐकता ऐकताच तर आतला भाव असा येतो की आपोआपच कीर्तन करायला लागतात. कीर्तनाच्या धुंदीत वा कीर्तनाचा प्रभाव असा असतो की त्या तालावरती ते देहभान विसरून नृत्य करायला लागतात. माझ्या डोळ्यासमोर सुद्धा अशी भक्ती ती वारी येते.
भक्त आणि भगवंत एकरूप होऊन जातात आणि एक दुसऱ्याला माऊली म्हणणारे एकमेकातच मिठू माऊली बघायला लागतात. पंढरीच्या वारीत चालताना चलग सखे चलग सखे पंढरीला, येई वो विठ्ठले माझे माऊली ये, अशी भजने ऐकताना भान हरपतं आणि आपणही त्या आवाजाचा एक भाग होऊन जातो. कीर्तन भक्ती, अशी ही कीर्तन भक्ती आपल्याला पुढच्या स्मरण भक्तीत न्यायला लागते. तर आता स्मरण भक्ती, भगवंताचे नाम सतत सतत स्मरणात असणे आणि त्या देवाला सतत स्मरणात ठेवून कार्य करणे म्हणजे स्मरण भक्ती. कोणत्याही ठिकाणी, कोणत्याही काळी आणि कोणत्याही परिस्थितीत भगवंताला स्मरण करून त्याचे अखंड चिंतन करणे म्हणजे स्मरण भक्ती. ही एक मानसिक आणि आंतरिक साधना आहे. नामस्मरण किंवा देवाला स्मरणात आणण्यासाठी कुठल्याही काळाचे वेळाचे बंधन नाही. आपण ते आपल्या मनात नेहमीच करू शकतो. आता ही वारीची स्मरण भक्ती कशी, तर पंढरपूरच्या विठोबाच्या दर्शनासाठी वारकरी 20 दिवसांचा पायी प्रवास करत असतात. सतत अभंग, भजन, नामघोषांच्या श्रवणाने आणि कीर्तनाने कळत नकळत विठू माऊलीचा ध्यास लागतो आणि आपोआपच भगवंताचे विठ्ठल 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 विठ्ठल, पांडुरंग हरी पांडुरंग हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी असा सतत मनात आपोआपच जप व्हायला लागतो. आणि सगळ्या वारकरी भक्तांच्या स्मरणात फक्त विठुराया आणि त्याला भेटण्याची ओढ किंवा आतुरता लागते. इथे विठ्ठलाच्या दर्शनाचा ध्यासच भक्ताला पादसेवन भक्तीमध्ये घेऊन जातो आणि रममाण करतो. तर आता पादसेवन भक्ती, भगवंताच्या चरणाची सेवा करणे म्हणजेच पादसेवन भक्ती. यात भगवंताच्या मूर्तीच्या चरणांना स्पर्श करणे, ते धुणे, त्यांची पूजा करणे म्हणजेच ईश्वराच्या चरणी नतमस्तक होणे. आणि तसेच भगवंताच्या तीर्थस्थानांची यात्रा करणे, पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे, संत महात्म्यांच्या चरणी सेवा करणे हाही त्याच्यामध्ये समावेश आहे. चरण हे शरणागतीचं प्रतीक आहे. त्यामुळे पादसेवन भक्तीने अहंकार नाहीसा होऊन विनम्रता वाढते. वारीमध्ये विठू माऊलीच्या भेटीसाठी वारकरी भक्त शेकडो किलो चालतात. आता पायी चालणे आणि ते पण देवासाठी म्हणजे पण ही पादसेवन भक्तीचं एक म्हणजे कठोर आणि चांगलं उदाहरण आहे. वारीमध्ये वारकरी पूर्ण वेळ एकमेकांच्या सोबत असतात, एकमेकांना सतत मदत करतात. मोठ्यांची सेवा करणे, समोरच्याला माऊली म्हणून नमस्कार करणे, इतर भक्तांना चालताना त्यांचे सामान उचलणे, त्यांना जेवण पाणी आणून देणे, डोक्यावर तुळशी वृंदावन घेऊन चालणे, रिंगण धरून फेर नाचणे, ही सर्व पादसेवन भक्तीच होय. सोबतच्या भक्तीला माऊली समजून सेवा केल्याने भक्ताचा म्हणजेच व्यक्तीचा अहंकार नष्ट होऊन विनम्रता वाढते.
पंढरपूरला जाऊन विठोबाचे दर्शन होणार ही उत्कटता भक्ताला लागते आणि माऊलींची मानस पूजा करण्यासाठी भक्त अर्चन भक्तीसाठी तयार होतात. तर आता अर्चन भक्ती. भगवंताच्या मूर्तीची किंवा प्रतिमेची मनोभावे पूजा श्रद्धापूर्वक षोडशोपचारांनी केलेली शास्त्रोक्त पद्धतीने केलेली पूजा म्हणजे यात आवाहन, आसन, पाद्य, अर्घ्य, आचमन, स्नान, वस्त्र, गंध, अक्षदा, पुष्प, धूप, दीप, नैवेद्य अशी 16 उपचारांनी केलेली पूजा म्हणजे षोडशोपचार पूजा, ही अर्चन भक्ती. आता वारीमध्ये श्री विठ्ठलाच्या मंदिराचा दुरूनच कळस दिसतो, पाहताच भक्त सगळे भारावून जातात. कटीवर हात ठेवून विटेवर उभी असलेली मूर्ती, सुंदर पितांबधारी, गळ्यात फुलामाळांसोबत तुळशी माळाच्या गळा, कानात मकर कुंडले, कपाळी टिळा आणि वर मुकुट असलेली सुंदर मूर्ती, मूर्ती नव्हे प्रत्यक्ष विठू माऊलीच डोळ्यासमोर दिसते. डोळ्यातल्या आसवांनीच माऊलीचे मनोमन स्नान होतं. मंदिरात जाताना भक्तिभावाने घेतलेली हार, फुलं, तुळशी मंजिरा, प्रसाद बुक्क्याची टोपली घेऊन ते देवाला अर्पण करण्याचा आनंदच वेगळा असतो. देवसुद्धा त्या भक्तांच्या भावनेने भारावून जात असेल. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवोनिया. माऊलीला पाहताच वंदन भक्तीसाठी आपोआप हात जुळतात आणि हातातली पूजा साहित्याची टोपली पुजाऱ्याकडे जाते आणि भक्ताला त्याचं पूजा अर्चन झाल्याचं अनुभूती होते आणि मानसिक समाधान लागतं. तर आता येते पुढची वंदन भक्ती. भगवंत, त्याचे भक्त, संत, गुरुजन आणि जगात दिसणाऱ्या प्रत्येक प्राणीमात्रात भगवंताचे स्वरूप मानून नतमस्तक होणे म्हणजेच वंदन भक्ती. साक्षात दंडवत हा वंदन भक्तीचा सर्वोच्च प्रकार. भक्तीत व्यक्तीचे मस्तक, या वंदन भक्तीमध्ये व्यक्तीचे मस्तक समोरच्या समोर वाकते, डोळे खाली जातात आणि साहजिकच अहंकार गळून पडतो आणि शरणागताचा भाव दृढ होतो. वारीमध्ये चालताना वारकरी भक्त एकमेकांना माऊली म्हणतात आणि विठू माऊलीचे रूप समजून नमस्कार करतात, पाया पडतात. एकमेकांना सान थोर, लहान मोठा, गरीब श्रीमंत न समजता केवळ विठू माऊलीचे रूप समजून नमस्कार करतात. ही भावनाच एकत्वाला नेते आणि ही एकत्वाचीच भावना एक दुसऱ्याची सेवा करण्यासाठी प्रेरित करते, म्हणजेच येते दास्य भक्ती. तर आता दास्य भक्ती म्हणजे स्वतःला भगवंताचा दास वा सेवक मानून निस्वार्थ भावनेने त्याच्या आज्ञेचं पालन करणे आणि सेवा म्हणजेच होय दास्य भक्ती. या भक्तीत भगवंत वा गुरुच्या सुखातच सेवकाचे सुख मानले जाते. आपल्या स्वामीचे कार्य पूर्ण सिद्धीस पूर्णत्वाला नेणे हेच भक्ताच्या जीवनाचे कार्य असते आणि ध्येय असते. त्याचाच ध्यास घेऊन तो सतत कार्य करीत असतो.
तर पंढरपूरच्या वारीत प्रत्येक वारकऱ्याला विठू माऊलीच्या दर्शनाचा ध्यास लागलेला असतो. ते सर्वच एकमेकांना माऊली समजतात. त्यामुळे एकमेकांची मदत करत, सेवा करत ते त्यांच्या विठुरायाच्या भेटीचे ध्येय साध्य करतात. असा हा एकमेकांसाठी असलेला सेवाभाव म्हणजेच दास्यभक्तीचे सुंदर उदाहरण असं मला वाटतं. एकमेकांची सेवा करताना वारकरी भक्त एकमेकांचे सुखदुःख समजायला लागतात आणि एकमेकांचे मित्र बनतात. यातूनच आपल्याला सख्यभक्ती दिसून येते. तर सख्यभक्ती म्हणजे भगवंताला आपला प्रिय मित्र किंवा सखा मानून त्याच्याशी नाते जोडणे. या भावात भक्त आणि भगवंत यांच्यात बरोबरीचे नाते असते. तुझ्यासाठी मी आणि माझ्यासाठी तू अशी भक्ताची भावना असते. भक्त आपल्या मनातील सर्व गोष्टी म्हणजे सुख, दुःख, शंका, कुशंका निसंकोचपणे भगवंताला सांगतो आणि भगवंत सुद्धा आपल्या सख्याला म्हणजेच सख्याप्रमाणे त्याचे निरसन करतो आणि योग्य सल्ला देतो. प्रसंगी संकटी धावून पण जातो. तर आता पंढरीच्या वारीत सतत 20-22 दिवस सर्व वारकरी एकत्र पायी प्रवास करतात. नेहमी सोबत राहिल्याने एकमेकांची सुखदुःखे माहिती होतात, मदत केली जाते आणि समजून घेतल्यामुळे एकमेकांबद्दल जिव्हाळा, आपुलकी निर्माण होते. हीच ती सख्यभक्तीची भावना. असे सगळेच सखे आपल्या माऊली सख्यांसोबत द्वैत भावना विसरून विठू माऊलीसोबत शरणागत होऊन आत्मनिवेदनासाठी तयार होतात. तर आता शेवटची आत्मनिवेदन भक्ती. नवविधा भक्तीतील सर्वात परमोच्च बिंदू म्हणजे आत्मनिवेदन भक्ती. या भक्तीत शरीर, मन, बुद्धी, आत्मा, धन, कुटुंब, अहंकार आणि आपले सर्वस्व म्हणजेच मी आणि माझे या भावना कोणताही किंतु परंतु भेद न ठेवता भगवंताच्या चरणी समर्पित होणे. इथे द्वैत भावना उरतच नाही. मी फक्त आणि फक्त माझ्या भगवंतासाठीच आहे, त्याची इच्छा तेच माझे कल्याण, म्हणजेच आत्मनिवेदन भक्ती होय. तर आषाढी एकादशी हा पंढरपूरच्या वारीचा शेवटचा दिवस. सर्वच वारकरी भक्त विठुरायाच्या पायावर डोकं ठेवण्याची वाट पाहत असतात. 20 दिवस ऊन, पाऊस, भूक, वाऱ्याची पर्वा न करता सर्व कष्ट सहन करून पंढरीच्या दिशेने विठुरायाच्या भेटीच्या दर्शनाचे ध्येय ठेवून त्याच ध्यासाने चालत राहणे आणि तिथे गेल्यावर विठ्ठलाच्या चरणी लीन होणे हे सर्व विठू माऊलीवरील श्रद्धेचे आणि संपूर्ण शरणागतीचे प्रतीक म्हणजेच आत्मनिवेदन भक्तीचे प्रतीक होय. महाराष्ट्राच्या भूमीवर विकसित झालेला वारकरी संप्रदाय हा भक्ती चळवळीचा एक ज्वलंत आणि जिवंत आविष्कार आहे. नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी ही संत नामदेवांची घोषणा त्यांचे कीर्तन आणि भक्तीला एक सामूहिक चळवळीचे रूप देते.
त्याचप्रमाणे कार्य केलेले तुकाराम महाराज पण आहेत. वारकरी संप्रदायाने नवविधा भक्तीचा शास्त्रीय तत्वांना एक लोकशाही स्वरूप दिले, ज्यामुळे भक्ती ही विशिष्ट साधकांपुरती मर्यादित न राहता ती समाजाच्या सर्व स्तरांपर्यंत पोहोचली आणि एक अविभाज्य भाग बनली. म्हणूनच दरवर्षी आषाढी आणि कार्तिकी एकादशीला महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून पंढरपूरला शेकडो किलोमीटर पायी चालत जाणाऱ्या वारकरी भक्तांची वारी म्हणजेच नवविधा भक्तीची एक चालती बोलती कार्यशाळाच आहे. धन्यवाद.